नमस्कार मंडळी, तुमचा सगळ्यांचा पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून मी स्वागत करत आहे. तर मंडळी, मी आणि नितीन, हे बघा, माझो मित्र नितीन, बिचाऱ्याक ऐकाक येत नाही आणि बोलाकही येत नाही, पण त्याची पेंटिंग एक नंबर हा. बघला असशात मागच्या व्हिडिओमध्ये. तर तो आणि मी आता जातो वरवड्यात, म्हणजे जी फणसवाडी शाळा, त्या फणसवाडी शाळेत कामाक जातो मंडळी. लेटरिंगचा काम हा, थोडा काम मी केलं आहे आणि थोडा काम बाकी आहे. तर एका मधला एक दिवस आहे, मदत करूया, मदत करू म्हणजे लवकरात लवकर ता काम होत मंडळी. तर दोघे जण आता बाहेर पडलो, ह्यो इलो घराकडे मगाशी सकाळी 8, 8:30 वाजता. आणि आता दोघे पण मिळान आम्ही वरवड्याक फणसवाडी शाळेत जातो. थोडासा काच पूर्ण करून येतलो, एका पण वेळ नाही, याच्याकडे पण कामं असतात पेंटिंगची भरपूर. तर चला, कोणत्या पद्धतीत काम केलेला ह्या मी काल तुमका शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवलं आहे की लेटरिंगचा काम कसा केला आणि आज जा करतलो तर आपण मी तुमका दाखवतोय. तुमका जर शाळेत कोण शिक्षक जर बघत असशात तर तुमका असा काम करून घ्यायचा असला तर मी जो ह्यो माझो नंबर देतो आहे वरती, त्या नंबरवर माका कॉल करा आणि तुमचा काम काय करून जा असला तर करून घ्या. नक्की तुमका कमीत कमी रेटमध्ये करून द्यावे मंडळी. तर चला जाऊया फणसवाडी शाळा वरवडे. तर मंडळी, फाटक पडला, कणकवलीत इलो आम्ही हळवलीत. आणि माझ्या पाठी बघा सगळे गाडीवाले थांबले आहेत. कारण मंडळी, मोठो अडथळो आहे आमका कणकवलीत जाताना, कारण 15 ते 20 मिनटं हयसर जातात हळवल फाट्यावर फाटक पडला काय, त्याच्यामुळे खूप उशीर होता. जर का अर्जंट असला पण जाता येत नाही. बघा, त्या साईडीक बघलात तर किती पब्लिक सकाळच्या बरोबर आता 9 वाजल्यात, गर्दी आहे भरपूर. आणि ही 15 ते 20 मिनटं लेट झाल्यामुळे कामाक जाणारे किंवा महत्त्वाचा जा काम हा ता करूक गावत नाही या फाटकामुळे. किती गाडी आली? बोला रे पुढे.
तर मंडळी, आता येऊन पोचलो आम्ही वागद्यात. हे बघा, शानदार इंटरप्राइजेस यांच्याकडे आम्ही सगळे कलर घेतो. ह्या दुकानचा ह्या बरोबर वागद्याचो जो ह्यो पेट्रोल पंप हा, म्हणजे मुंबईवरना गोव्याकडे जो रोड गेलो, समोर वागद्यात ह्यो पेट्रोल पंप हा, त्या पेट्रोल पंपाच्या बरोबर सरळ शानदार इंटरप्राइजेस आहे. यांच्याकडे सगळ्या प्रकारचे कलर अगदी स्वस्त दरात दिले जातात. मागे पण शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमका दाखवलेलं आहे. तर ह्या असता दुकाना आणि या दुकानचे हे मालक असत शेख म्हणा आणि हे त्यांचे असिस्टंट सागर म्हणून. सागर आडनाव कसा? सावंत. सागर सावंत म्हणून. तर यांच्याकडे सगळे व्हरायटी असत. हे बघा कलरचे. तुमका कोणत्या प्रकारे कलर होयो, शेड सांगितल्यानंतर, नंबर सांगितल्यानंतर तुमका कलर बनवून दिलो जातलो. सगळ्या प्रकारचे शेड असत, सगळ्या प्रकार कंपनींचे यांच्याकडे कलर असत. तुमका जर शक्य झाला तर यांच्याकडे कलर नक्की घ्यावा. हे किती नंबर हा?
7 नंबर.
हा?
7.
ह्याच्यापेक्षा नाही हा, 8 नंबर वगैरे.
नंबर.
ह्या कसा होता माहिती आहे? ह्या असा माझ्याकडे 7 नंबर.
10 नंबरचा नाही.
पण असता ना.
8.
हे बघा, दोघंही जण यांका दोघांकाही बोलाक येत नाही आणि ऐकाक येत नाही, पण त्यांची भाषा त्यांकाच समजता आणि आम्ही यांच्याबरोबर राहतो म्हणून आमका समजता थोडी थोडी. <laughs> काय रे?
बरं.
हो, तर 12च हा.
12.
टॉकीज, लक्ष्मी चित्र मंदिर हा या. हे तर हा Kankavali static petrol pump, Sindhudurg police petrol pump. तर मंडळी, आता येऊन पोचलो आम्ही शाळेत. टू व्हीलर हयसर लावलो आणि ही बघा शाळा दाखवते तुमका. त्यासाठी सर्व शिक्षा अभियान. हे बघा, जिल्हा परिषद सिंधुदुर्ग पूर्ण प्राथमिक शाळा वरवडे फणसवाडी म्हणून. आणि मॅडम वगैरे इले आहेत त्यासाठी चावी वगैरे, ह्यासाठी वर्ग उघडल्यानी आहेत. आणि चित्रा बघा किती मस्त मस्त काढल्यानी आहेत. तर ही फणसवाडीची शाळा वरवड्यातली. आणि या वर्गात आमका काम करूचा, पेंटिंग काम. उघडलं रे. नाव काय तुझा?
नितेश.
हा?
नितेश.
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 झोपा निलो काय? डोळ्यात काय गेला? मग असो काय? तर या वर्गात काम करूचा आपल्याक. चला, हे प्रतिज्ञा असत सगळे, हे भारताचे संविधान वगैरे. ह्या साईटीक ही एक कुंडी काढलंय, एका अजून पूर्ण करूची आहे, ती आता नितीनकडे देतलंय. हे बघा, या साईटीक सगळे बोर्ड बनवलेले आहेत. ह्या पण वरचा लिहिलंय. नितीनाक फोटो पाठवलंय. तो फोटो आता तो निरीक्षण करता फोटोचा काय करायचा. आणि या साईटीक हे बघा पूर्ण करूचा थोडा थोडा. तर चला, आता वेळ झालो हा, कामाक सुरुवात करूया.
तर मित्रांनो, हे बघा, नितीन, हे बघा, कुंडी तयार केल्या ना त्यांना. थोडीशी मी काढलेली पहिली आणि त्याच्यानंतर सरस्वती पूजन होता म्हणून काम तर थांबवला आणि आज नितीन इलो आणि ह्या पूर्ण केल्या. फुला बघा किती मस्त काढल्या ना बघा, हे बघा. आणि काम थोडासा अजून बाकी आहे, तर पूर्ण करता. हे बघा, आणि ह्याच्यावर उद्या हे जी फुलं आहेत ना त्याच्यावर मी लिहितलं आहे, म्हणजे स्वच्छतेचे जे संदेश आहेत ते मी या कुंडीची ही जी फुलं काढली आहेत त्या फुलांवर लिहितलं आहे. तर मंडळी, नितीन तडे काम करता, तो बोर्ड वगैरे बनवता, कार्टून काढता काम करता. हयसर त्यांना ह्या दाखव, हे कुंडी वगैरे तयार केलं आहे. आणि मी आता सुविचार लिहितोय, त्या साईडचे दाखवले तुमका, दोन चार लिहिले आणि शेवटचा सुविचार आहे, तो मी लिहितोय ते. हे बघा. हे बघा. तर मंडळी, बरोबर 7 वाजले आहेत, 4-5 मिनटं कमी असतील, 7 वाजले आहेत आणि संध्याकाळ झाली आहे. बाहेर बघलास तर अंधारा. नितीनाक पण घराक जावचा. नितीनान ह्या बघा एवढा चित्र काढून ठेवलं ना, ऑर्डर वगैरे ब्लॅक कलरची ती मी मारतलंय. तर सकाळी येतलंय, त्याका काय वेळ नाही. तर एवढा चित्र काढून ठेवलं ना, कलर वगैरे तसेच आहेत, कारण पाऊस पण बाहेर चालू आहे. आता घराक जावचा. ह्याच्या पुढचा व्हिडिओ मी उद्या सकाळी चालू. आता घराक जाऊया कारण उशीर भरपूर झालेलो आहे. वाट बघतात आणि बाहेर पाऊस चालू आहे. तर चला, टाटा, बाय बाय. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आज पुन्हा मी इलय वरवड्या फणसवाडी शाळेत आणि हे बोर्ड ते त्या दिवशी केले ते आणि याच्यावर जरा थोडासा लिखाण होता बघा करूचा. हा लिखाण केलं, दिसत नाही समोरच्या कॅमेऱ्याने, थोडासा बरोबर दिसत नाही. आणि या साईडीक बघा, या साईडीक जे फुगे वगैरे काढून ठेवलेले आहेत काल नितीनने, त्यांका खाली बॉर्डर वगैरे द्यायची होती, ती पूर्ण केलं आहे. तर गरम जाता, हे बघा वरती फॅन पण सुरू आहे. गरम भरपूर होता कारण ऊन आहे बाहेर. आणि आता 1:15 झालो माझ्या मते, बघूया किती वाजले ते. हां, आता 1:15 झालो. मुलं सगळे जेवूक गेली आहेत, माका पण हे बघा आणून ठेवले मी या जेवण. भाजी वगैरे आहे साठी. हे बघा भात, भाजी कोणीतरी आपल्या डब्यातली ठेवल्या ना वाटतं आणि लोणचा वगैरे आहे डाळ. तर आता जेवूक हव्या. मी पण डबो आणलं आहे. ती हात वगैरे स्वच्छ धुवूया कारण ऑइल पेंटचं काम चालू असताना त्याच्यामध्ये टर्पेंटाईन वगैरे लागतं आणि ऑइल पेंटचा वास वगैरे हाताक असतो, तो साबण लावून पहिला हात धुतोय आणि त्याच्यानंतर जेवूक बसतंय. तर त्याच्या किसो फाटको किसो. याचे किती रुपये पडले गो? पैसे पडतात याचे. चिल्लर चिल्लर पडतात, चिल्लर चिल्लर याचे चिल्लर पडतात.
किती रुपये पडले?
40 रुपये.
40 रुपये पडले.
40 रुपये पडले. आणि ह्याका सांगलेला बकऱ्याचं मटण आणि चिकन आणि काय गो मासे बिशे सगळा खायत राहू तर त्याची तब्येत सुधारतली. पुढल्या वर्षी इलय ना तर असं असं झालेला व्हायचं रपरपीत. हा नाही कशा
नाही. मी नाही.
या बघा, ह्या काल नाही योग नाही होता काल. ह्या आळशी
कोण बोलत?
आळशी हा.
हाय
हाय गाईस, तर बघूया.
मानसी काकी बोलवता.
लागतं कशा? परी परी.
परी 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 परी.
तुझं नाव काय गो?
भाग्यश्री.
भाग्यश्री. या रुद्रा.
रुद्रा.
तू?
मानसी.
मानसी. परी.
परी आताच लक्षात राहू त्याला तुमच्या.
हो, माझ्या दात लक्षात राहता. रुद्रा या पिक्चरात पिक्चरात
हो, माझं पण नाव परी आहे. परीच बोला माझं.
सगळ्यांनाच परी म्हणून आवाज येत आहे. तर मंडळी, ह्यो शेवटचा बोर्ड आणि आजच्या दिवसातला शेवटचा काम हा, म्हणजे ह्या ज्या हॉलचा काम घेतलेलं आहे तर आज पूर्ण झाला. काल त्या चित्र काढून ठेवलेला होता, बलून काढलेले आहेत, फुगे वगैरे, त्याच्यावर नाव लिहिलं आहे, फादर म्हणजे बाबा, मदर आई वगैरे असे जे पूर्ण करूचे ते पूर्ण करतोय. आता उद्यापासून दुसरा काम चालू करूचा. तर आता आपण असा ओरोसला जाऊन काम चालू करूचा आणि गावात पण थोडा काम आहे. तर आजच्या दिवसातला या शेवटचा काम हा आणि या शाळेतला पण शेवटचा काम हा. मग वाटता नंतर हॉलमधलं काम करूचा, हॉल म्हणजे ऑफिसमधलं काम करूचा. नंतर कॉल करून सांगतील त्यावेळी केला जाईल.
ओ काका, तू परत कधी येतलास?
परत कधी येतला?
केका केका असे येतलं त्या ऑफिसचा काम करूचा तेव्हा येतलं.
असेच. हा.
हा.
हेका पण घेऊन यावा.
हे काय का मजे करू?
होय.
तो खुर्ची गरम करू आणू तो नाही काय नाही काय खाऊ पिऊ आणला पोरग्यांका.
छे.
हा.
काय सांगा?
अपेक्षा नव्हती.
<laughs> काय सुशील सांगतो तरी?
तुम्ही आणला तर मी खाऊचं काम करीन, पण माझ्याकडून काय देवचं काम नाही.
छे.
पोरगे मेला तुका विचारित असतोच नाही गो?
होय.
हिला एका तुका विचारतली, अरे काका खंय की मी सांगते गेले काका गेले म्हणजे कामा. माहिती का बोलाव होय ना इलय तर हे का?
होय.
मी नाही येतले आता परत. तवशी मागतात परत परत.
कसले तुम्ही?
तवशी नाही तर आणू पैसू.
कौशी नको आणू, तुम्ही यावा.
याल खाल्याने ढोरानी म्हणता.
कडू लागतात ती.
अरे वाजव. शाळा सुटली, शाळा सुटली. टाटा. पुढल्या वर्षी, पुढल्या वर्षी भेटा. तर कधी?
इलाज पण तर शाळेत येऊन जावा.
थोडंसून त्या रोडने जायचं असले तरी शाळेत यायचं ना. हा.
Bye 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 bye.
काय किलेस आहे तुमचो, अरे निसते. या, हे बघा, हे आमचे कांबळी सर इथेच राहतात बाजूला. हा.
छान चित्र काढला.
हा, कसं आलं काम?
छान छान आहे का, मस्त.
आणि तुमच्या सहकारी कोण शिक्षक असले बाकी तर सांगा त्यांना.
हो हो.
हा, त्या कॉन्टॅक्ट नंबर द्या.
हो हो नक्की.
हा, <laughs> करून देऊया त्यांना पण. आता हे काय थोडाच राहिला जरासा लिहोचा माय फॅमिली आणि तो एक तिथलो तपकिरी शब्द जो आहे ना चॉकलेटी म्हणून, तो एक लिवाच राहिलो. काय झाला?
उद्या येतालास काय?
नाही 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 नाही, आता नाही, उद्या नाही.
माझं हे मित्र आता लिहितास?
हो आता. हो, आता लिहिलं काय काम झालं, तेवढंच आहे ते. चला.
चालेल.
भेटू परत. हा हो.
चला.
या शाळेचे मुख्याध्यापक लाड मॅडम यांनीच आमका हे काम दिल्यानी, कारण ह्यांनी काम कणकवलीत आम्ही काम केलेलं आहे तर ह्यांनी बघितलेलं आहे ह्यांनी, म्हणजे गुरव मॅडमकडे होय ना हो, तेच बघितलात ना? मग कसं आला काम?
अतिशय सुंदर आहे आणि उत्कृष्ट लिखाण तर खूपच छान आहे आणि सगळं एकंदरीत कामकाज अतिशय सुंदर केलेलं आहे आमच्या शाळेचं.
मग कोणी जर विचारल्यान किंवा तुमचे जे शिक्षक स्टाफ आहेत त्यांनी विचारल्यानंतर कॉन्टॅक्ट नंबर द्यावा आमचं.
हो हो.
हा.
नक्की नक्की, कारण काय एवढं चांगलं काम केलंय ना तुम्ही, अगदी वाखाणण्याजोगं आहे आणि याच्या पुढे आणि तुम्हाला असलं तर काम आम्ही सांगू.
<laughs> हो, कसं असलं तर सांगा, करून देऊया. हं?
हो.
तर मंडळी, अशा पद्धतीत काम आमचा ना आज पूर्ण झाला आहे बघा. हे अशा प्रकारे काढलेलं हा चित्र सर, म्हणजे माय फॅमिली नावं दिलेली आहेत आणि हडे बोर्ड बनवलं आहे ते मी जे शॉर्ट व्हिडिओत ना दाखवले तुमका ना, ते हे बोर्ड आहेत अशा पद्धतीत. तुमका जर कोणाक असा काम करून घ्यायचा असला तर नक्की माझ्या नंबरवर कॉल करा मंडळी. आणि हैसर ही बघा, हा एक कुंडी.
म्हणजे माझी दिनचर्या म्हणून, म्हणजे ज्या दिवसात आपण जा काय काय करतो होता, विद्यार्थ्यांनी काय करायचा तैसं दिलेला. अडे असत मराठी आणि इंग्रजी महिने यासाठी हय राज्यगीत आणि हैसर राष्ट्रगीत आणि ह्यो फळो आहे बघा हैसर. पूर्ण हेडिंग टाकलंय, जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा वरवडे फणसवाडीत. सूर्यनमस्कार म्हणजे सूर्यनमस्कार कसे घातले जातात ते स्टेप बाय स्टेप हा, 1 2 3 असे या त्यांना काय काढून दिलं आहे. आणि हैसर असा शब्द तयार करा बघा. असे बोर्ड तुमका जर तुमच्या शाळेने करून हवे असल्यास माझ्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा मंडळी. तर मंडळी, वरवड्यातल्या ज्या फणसवाडीतला जा काम चालू होता शाळेचा, त्या काम आज संपला. सुशील बघा आता लॉक वगैरे लावता, चावी त्या मॅडमांकडे जाताना देव घेऊया. तर शाळेतलं पूर्ण काम झाला, त्याच्यानंतर ऑफिसचा काम हा मॅडमांच्या, त्यानंतर पूर्ण करूचा. आता वेळ नाही माझ्याकडे कारण काम हा थोडासा. तर बघा, हे व्हिडिओ आवडलो तर या व्हिडिओसाठी लाईक करा, कमेंट करा, शेअर करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत. आणि जर कोण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करू इसरा नको, म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्या ताकद पोचवीत राहणार मंडळी. तर चला, हे व्हिडिओ मी हे थांबवतोय, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत या गंगारामचा तुमका सगळ्यांका राम राम मंडळी. सुशील टाटा. ह्यो आता इथून घरा तुला कणकवली त्याची मीटिंग हा, म्हणजे इंडिगो कंपनी जी हा कलरची, त्या कंपनीवाल्यांनी एका बोलवल्यानी या कणकवलीत मीटिंगसाठी, त्याच्यासाठी ह्यो कणकवलीत जातलो, हेका थंय सोडतलंय आणि मी काय भाजीपालो वगैरे काय काय घेवचं आता घेतलंय आणि घराक जातलंय. आज काम लवकर संपला, नाही तर रोज 7 वाजेपर्यंत मी शाळेत काम करायचो, त्याच्यानंतर घराक जायचो. तर चला मंडळी, टाटा, पुन्हा भेटाया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम राम मंडळी, धन्यवाद.